विचारलं तर ते सांगतात की झाले नाही कारण आम्ही सरसेकटच कर करतात सरसेकट करणार आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना हे कर मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो, तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत त्या उद्या पहाटेपर्यंत

बघून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर एक काम कर एक काम कर शिवसेना पार्टीचा मार्सा किती करा असे सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्सा पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही दो तीन सर आम्ही मदत करायला आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढा होत नाही मला किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की तुम्ही तर इथे इथले नाही तिकडे किती लोक आहेत बाकीच्या नाही का प्रशासन तर आम्ही करत आहोत शेतकऱ्यांमध्ये देत आहोत कुटुंब आम्ही दहा किलो तांदूळ दहा किलो जीवन देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये जाणार तीन लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहोत म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला आहे आम्ही अजिबात राजकारण करत नाही तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन टिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट तिथे आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय लोकांना तुम्ही नाही आता वाढवा तुमच्या मदत हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय सीना नदीला महापूर आला आहे या महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे अनेक गावांमध्ये घरांमध्ये तसेच शेतामध्ये नुकसान झालं आहे या नैसर्गिक आपत्तीमध्ये मदतीचा ओघ सुरू असताना शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे या देखील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी गाव भेट दौरा करत आहेत गावभेट दौऱ्यादरम्यान त्यांनी थेट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन लावला या दोघांमधील चर्चेचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे